नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, उत्पादन शुल्क भरती, जलसंपदा भरती 2024 यासाठी अतिसंभाव्य महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या चालू घडामोडी अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघावा. बघा, पहिला प्रश्न आहे, संसदरत्न पुरस्कार 2023 खालीलपैकी कोणास जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ब, खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे यांना संसदरत्न पुरस्कार 2023 हा जाहीर झाला आहे. तर हे कोणत्या गटाचे खासदार आहेत? तर ते बघा शिंदे गट, शिवसेना शिंदे गटाचे खासदार आहेत. मतदारसंघ हा कल्याण आहे. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न, भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या CEO पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब, रघुराम अय्यर. रघुराम अय्यर यांची भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या CEO पदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर याचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते बघा PT Usha. PT Usha या भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्ष आहेत. तसेच रजनीश शेठ यांची कोणती नियुक्ती केली आहे? तर ते बघा Mpsc Maharashtra लोकसेवा आयोगच्या अध्यक्षपदी रजनीश शेठ यांची नियुक्ती केली आहे. संजय सिंह कोण आहेत? तर बघा ते WFI म्हणजेच रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून संजय सिंह यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि नितीन करीर हे महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर त्यानंतरचा बघा तिसरा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या पोलिसांनी मिशन इन्व्हेस्टिगेशन &75 डे हा उपक्रम सुरू केला आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड, बिहार. बिहार या राज्याच्या पोलिसांनी मिशन इन्व्हेस्टिगेशन &75 डे हा उपक्रम सुरू केला आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, नुकतंच कोणत्या राज्यात चंदुबी उत्सव 2024 हा साजरा करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब, आसाम. आसाम या राज्यामध्ये चंदुबी उत्सव 2024 हा साजरा करण्यात आला. याचबरोबर गणोत्सव 2024 देखील आसाम या राज्यामध्ये साजरा करण्यात आला. आणि येथील आसामच्या मुख्यमंत्र्यांनी हेमंता बिस्वा शर्मा यांनी नुकतंच 22 जानेवारी हा दिवस ड्राय डे म्हणून घोषित केला आहे. कोणता दिवस? हा 22 जानेवारी हा ड्राय डे दिवस म्हणून घोषित केला आहे. त्या दिवशी दारू विक्रीवर पूर्णपणे बंदी असेल.
त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न, राणी दुर्गावती श्री अन्न प्रोत्साहन योजना 2024 कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्याच्या सरकारने राणी दुर्गावती श्री अन्न प्रोत्साहन योजना 2024 ही सुरू केली आहे. तर हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर ते मोहन यादव. मोहन यादव यांनी ही योजना सुरू केली आहे. लाभार्थी कोण असणार आहेत? तर ते बघा मध्य प्रदेश राज्यातील शेतकरी हे राणी दुर्गावती श्री अन्न प्रोत्साहन योजना 2024चे लाभार्थी असणार आहेत. त्यानंतर बघा सहावा प्रश्न, कोणत्या राज्यात 15 जानेवारी राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा केला जाणार आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यात 15 जानेवारी हा राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा केला जाणार आहे. त्यानंतरचा बघा सातवा प्रश्न, फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क मनोज मुकुंद नरवणे. मनोज मुकुंद नरवणे यांचे हे फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी पुस्तक आहे. त्यानंतरचा बघा आठवा प्रश्न, पंतप्रधान मोदींवर आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी कोणत्या देशातील 3 मंत्र्यांना पदावरून निलंबित केले आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड मालदीव. मालदीव या देशातील 3 मंत्र्यांना पदावरून निलंबित केले आहे. तर मित्रांनो, या देशाचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? तर ते बघा मोहम्मद मुईज. लिहून ठेवा, मोहम्मद मुईज हे मालदीव या देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत. मित्रांनो, हा नेमका वाद काय आहे? तर बघा, PM मोदींच्या झालेल्या लक्षद्वीप दौऱ्यानंतर मालदीवच्या 3 मंत्र्यांनी भारतासह पंतप्रधान मोदींविरोधात काही आक्षेपार्ह टिप्पणी केल्या होत्या. त्यानंतर भारतीयांनी बघा बायकॉट मालदीव हा ट्रेंड सुरू केला असता त्या वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या 3 जे कोण आहेत ते बघा, नावं सांगतो मी, मरियम शिवना, जाहिद रमीज, महजूम मजीद या तिन्ही मंत्र्यांना तेथील सरकारने पदावरून निलंबित केले आहे. ते 3 नावं बघा लक्षात ठेवा, पुन्हा एकदा सांगतो, मरियम शिवना, जाहिद रमीज, महजूम मजीद हे 3 मंत्री आहेत ज्यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केले होते. त्या तिन्ही मंत्र्यांना मालदीव सरकारने पदावरून निलंबित केले आहे.
त्यानंतरचा बघा नवा प्रश्न, नौदल उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब दिनेश के त्रिपाठी. दिनेश के त्रिपाठी यांची नौदल उपप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर विवेक श्रीवास्तवची देखील नुकतंच नियुक्ती करण्यात आली, कोणती? तर बघा अग्निशमन सेवा, नागरी संरक्षण व होमगार्डचे महासंचालक म्हणून विवेक श्रीवास्तव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राहुल रसगोत्रा ते बघा ITBPचे महासंचालक म्हणून राहुल रसगोत्रा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतरचा बघा 10वा प्रश्न, संगीता कलानिधी पुरस्कार 2023 कोणास मिळाला आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क बॉम्बे जयश्री. बॉम्बे जयश्री यांना संगीता कलानिधी पुरस्कार 2023 हा मिळाला आहे. तर BR Kamboj यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे? तो तर बघा MS Swaminathan पुरस्कार 2023 हा BR Kamboj यांना मिळाला आहे. आलिया वीर यांना वन्यजीव संरक्षण पुरस्कार 2023 हा आलिया वीर यांना मिळाला आहे. आणि राज सुब्रमण्यम यांना प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कारने राज सुब्रमण्यम यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतरचा बघा 11वा प्रश्न, ब्लूमबर्ग बिलेनियर इंडेक्सनुसार कोण भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरले आहेत? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब गौतम अदानी. गौतम अदानी हे ब्लूमबर्ग बिलेनियर इंडेक्सनुसार भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरलेले आहेत. तर जगातील कोण आहेत? तर ते बघा इलॉन मस्क. इलॉन मस्क हे जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरलेले आहेत. त्यानंतरचा बघा 12वा प्रश्न, फाल्कॉन 9 या रॉकेटद्वारे लॉन्च होणारे भारताचे पहिले उपग्रह कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड GSAT-20. GSAT-20 हे फाल्कन 9 या रॉकेटद्वारे लॉन्च होणारे भारताचे पहिले उपग्रह आहे. त्यानंतरचा बघा 13वा प्रश्न, अरबी समुद्रात अपहरण झालेले MV लीला नोरफोक हे कोणत्या देशाचे जहाज आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ लायबेरिया. लायबेरिया देशाचे हे MV लीला नोरफोक हे जहाज आहे. त्यानंतरचा बघा 14वा प्रश्न, राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार 2023 कोणत्या युनिव्हर्सिटीला देण्यात आला? याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड जैन युनिव्हर्सिटी बंगळुरू या युनिव्हर्सिटीला राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार 2023 हा देण्यात आला. त्यानंतरचा 15वा प्रश्न, सर्वाधिक सायबर गुन्ह्याच्या बाबतीत कोणते राज्य अव्वल क्रमांकावर आहे? याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ तेलंगणा. तेलंगणा हे राज्य सर्वाधिक सायबर गुन्ह्याच्या बाबतीत अव्वल क्रमांकावर आहे.
त्यानंतरचा बघा 16वा प्रश्न, IMDbमध्ये कोणत्या भारतीय चित्रपटाला 2023 या वर्षातील पहिल्या क्रमांकाचे रँकिंग मिळाले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, 12वी फेल. 12वी फेल यांना IMDbमध्ये भारतीय चित्रपटाला पहिल्या क्रमांकाचे रँकिंग मिळाले आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण महत्त्वाचे 16 चालू घडामोडी पाहिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.